आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी सूर्यकांत भोंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांनी केलेल्या विविध समाजोपयोगी कामांमुळे त्यांना पक्षश्रेष्ठींकडून उमेदवारी मिळण्याची अपेक्षा आहे. याबाबत त्यांनी न्यूज अनकटशी बोलताना पक्ष नक्कीच संधी देईल असा विश्वास व्यक्त केलाय. पाहूयात.
पक्षाने तुम्हाला संधी दिली तर तुम्ही महानगरपालिका निवडणूक लढवणार?
हो, नक्कीच. पक्ष या ठिकाणी मला नक्कीच संधी देईल असं मला वाटतं. संधी दिल्यानंतर बावधन परिसरामध्ये विकास कामं करून आणि जे आत्तापर्यंत मी सोशल फाउंडेशनच्या वतीने जे कार्य करत होतो, जे सामाजिक कार्य करत होतो, म्हणजे दिवाळीला फराळ वाटप असेल, कीर्तन महोत्सव असेल, असे बरेचसे कार्यक्रम जे सोशल फाउंडेशनच्या वतीने संक्रांतीला तिळगुळ वाटप झालं, दिनदर्शिका सोशल फाउंडेशनचं असतं, हे उपक्रम जे राबवतो मी यापुढेही कायम राबवत राहील आणि पक्षाचं नाव असं वाढेल याचा प्रयत्न करेल मी.